महाराष्ट्र सरकारने आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील शेतकरी राशन कार्डधारकांसाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. योजनेनुसार पारंपरिक धान्य देण्याऐवजी दरमहा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट ₹170 रोख स्वरूपात जमा करण्यात येणार आहेत. ही योजना शेतकऱ्यांच्या गरजा आणि स्वातंत्र्य लक्षात घेऊन तयार करण्यात आलेली आहे. या योजनेत <clears throat> प्रणालीचा वापर केला जात आहे, ती म्हणजे DBT. यामार्फत लाभार्थ्यांच्या बँक खात्यात थेट पैसे जमा होतील. यामुळे कोणताही मध्यस्थ नसेल, भ्रष्टाचाराला आळा बसेल आणि संपूर्ण प्रक्रिया पारदर्शक राहील. या योजनेमुळे शेतकऱ्यांना दरमहा 170 थेट खात्यात जमा होतील. यामुळे त्यांना राशन दुकानात रांगेत उभं राहण्याची आता गरज उरणार नाही. या योजनेची अंमलबजावणी सध्या आत्महत्याग्रस्त जिल्ह्यात सुरू झालेली आहे. यवतमाळ, अमरावती, अकोला, बुलढाणा आणि वाशिम या जिल्ह्यांचा यात समावेश आहे. या जिल्ह्यातील पात्र रेशन कार्डधारक शेतकऱ्यांना या योजनेचा थेट लाभ मिळेल. शेतकऱ्यांनी त्यांच्या खात्यात रक्कम जमा झाली आहे की नाही हे तपासण्यासाठी PFMS संकेतस्थळावर भेट द्यावे. आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.